गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर चाकरमानी कोकणात दाखल होणार असून सर्व विभागांनी सतर्क राहणे आवश्यक आहे. यासाठी योग्य नियोजन संबंधित विभागाने करण्याची गरज आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या वतीने प्रवाशांना गावापर्यंतची वाहतूक करण्याचे नियोजन करावे.
भाविकांना, लोकांना, सगळ्यांनाच या उत्सवाच्या कालावधीत कमीत कमी त्रास होईल.
रिक्षाचालकांकडून भाडे नाकारणे अथवा जादा भाडे तक्रार असल्यास तातडीने कारवाई करावी. कणकवली शहरातील सर्व बाजारपेठांमध्ये पार्किंग व्यवस्था, फळ भाजी विक्रेते यांच्यासाठी जागा निश्चित करून वाहतूक कोंडी होणार नाही याची सर्व विभागांनी दक्षता घ्यावी.
सगळ्यांनी उत्सवाच्या कालावधीत आपापल्या घरात थांबायचं आहे. तुम्हाही सगळ्यांना गणेशोत्सव कुठलीही काही घटना घडली तर स्वतःचं नियंत्रण इच्छितो.
हायवे उड्डाण पुलाखाली खासगी बसेससाठी पार्किंग करा, अशा सक्त सूचना कणकवली प्रांताधिकारी जगदीश कातकर यांनी दिल्या.
आपण जिथं आहे त्या नियंत्रण कक्षामध्ये माहिती घेऊया.
कणकवली येथे तहसीलदार कार्यालयात गणेशोत्सव नियोजन आढावा बैठक कणकवली प्रांताधिकारी जगदीश कातकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली.
एखादी कुठली घटना घडली असेल, कुठलीही मदत पाहिजे असेल एकमेकांना तर आपापसात कृपया मदतीला तिथे माहिती द्या.
यावेळी तहसीलदार दीक्षांत देशपांडे, गटविकास अधिकारी अरुण चव्हाण, पोलीस निरीक्षक मारुती जगताप, नगरपंचायतीच्या मुख्याधिकारी गौरी पाटील, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रणोती इंगवले, परिवीक्षाधीन उपजिल्हाधिकारी लक्ष्मण कसेकर, नायब तहसीलदार शिवाजी राठोड, महामार्ग सुरक्षा पथक कसाल, विभागीय खारेपाटण अभियंता डी जी कुमावत, सार्वजनिक बांधकाम विभाग कणकवली कनिष्ठ अभियंता संजीवनी थोरात, विलास बगडे, मंगेश बावदाने आदी इतर सर्व विभागांचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
तिथे लपणार आहे कुठलीही नियंत्रण कक्षात घेऊया. सगळ्यांनी आपापल्या नियंत्रण लोकांना, भाविकांना, लोकांना, सगळ्यांनाच या उत्सवाच्या कालावधीत कमीत कमी त्रास.